नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
आता शिक्षक मतदारसंघांमधून आमदार होण्यासाठी मोठी लगबग सुरू आहे. अनेक जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. यामध्ये नाशिक विभागातून शिक्षक मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे किशोर दराडे हे उमेदवार आहेत आणि यांच्या प्रचारार्थ खुद एकनाथ शिंदे मुख्यमंत्री हे नाशिक येथे दाखल झाले होते आणि याच दरम्यान त्यांनी एक भाष्य केलेलं आहे की शिक्षक हे मुख्यमंत्र्यांचे गुलाम राहतील आणि याबद्दलच आता आपल्याला बोलायचं आहे. माझ्यासोबत फोन लाईनवरती महाराष्ट्र टीचर असोसिएशनच्या अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट शुभांगी पाटील ताई, ज्या सध्या ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या उपनेत्या देखील आहेत. शुभांगी ताई, आपलं खूप खूप स्वागत आहे. सध्या फार जवळून तुम्ही बघताय की कशा पद्धतीनं इथे आता शिक्षक आमदार होण्यासाठी, शिक्षक मतदारसंघातून आमदार होण्यासाठी मोठी चुरस पाहायला मिळते नाशिक विभागामध्ये. सध्या एक वक्तव्य झालेलं आहे, ते खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या समोर झालंय. तर तुम्ही एक उपनेते आहात एका पक्षाच्या आणि कसं पाहताय या सगळ्या गोष्टींकडे, कारण तुम्ही देखील शिक्षकांचं नेतृत्व करतायत, शिक्षक गुलाम होतील काय?
ताई, म्हणजे शिक्षक गुलाम होतील असं म्हणणं चुकीचं आहे, कारण की शिक्षक हा गुरुजन आहे, गुरु मानतो आपण त्याला, देवता म्हणू नका, तुमच्यात तेवढं हे नाहीये, पात्रता नसेल तर तुम्ही देवता तरी म्हणू नका, पण गुलाम म्हणणं हे निषेधार्थ आहे. कारण की शिक्षक हा शिक्षक होता म्हणून मुख्यमंत्री घडले, मुख्यमंत्रीपर्यंत शिक्षण मिळालं आणि मुख्यमंत्री घडले. शिक्षक होते म्हणून तुम्ही शिक्षक नसताना शिक्षक आमदार झाले आणि त्याच आमदारांनी या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांसमोर असं वाक्य वापरणं की तुम्ही काम केलं म्हणजे शिक्षक तुमचे गुलाम होतील का? काम करणं हे मुख्यमंत्र्यांचं काम आहे, कर्तव्य आहे. म्हणून त्यांनी काम काहीतरी थोडंफार काम केलं तर मग ते शिक्षकांना गुलाम करणं हे प्रतिनिधींनी बोलणं अशोभनीय आहे आणि निषेधार्थ आहे.
नक्कीच शुभांगीताई, आपण आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. मात्र सध्या शिक्षकांचे अनेक मुद्दे आहेत, जे शिक्षक त्यावरती बोलतात की आम्हाला ह्या गोष्टींचा त्रास होतोय, शालेबाह्य अनेक कामं असतील, या कामांचा शिक्षकांना त्रास होतोय. कसं पाहताय तुम्ही या सगळ्या निवडणुकींमध्ये, कारण की शिक्षकांचा आवाज हा विधानसभेत किंवा शिक्षकांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम ही येणारी आमदार मंडळी करणार आहेत. तुम्ही कसं पाहताय या निवडणुकीकडे?
ताई, अनेक वर्षापासून आपण बघतोय शिक्षकांचे म्हणजे विना अनुदानित असेल, पेन्शन असेल, शैक्षणिक कामं असतील, वरिष्ठ वेतन श्रेणी असेल, हे असे अनेक कामं प्रलंबित आहेत. आमदारांनी 6 वर्ष आमदारांनी 6 वर्ष घातलेत तरी सुद्धा हे कामं सुटले नाहीत आणि आता हे कामं झाले नाहीत आणि ते कामं ते करू शकले नाहीत, तेवढे ते कॅपेबल नव्हते. आणि आता पुढे म्हणतात पुन्हा एकदा निवडून द्या. आणि आमचे मुख्यमंत्री म्हणजे त्यांचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत ते, त्यांच्यासमोर ते म्हणतात की तुम्ही पुढे हे काम मी निवडून आल्यानंतर करा आणि तुम्ही काम केलंच तर हे गुलाम होतील. आधी माझं म्हणणं होतं 6 वर्ष तुमच्याजवळ कालखंड होता, त्यावेळेला हे कामं झाले नाहीत आणि आता जर तुम्ही थोडेफार कामं करत असतील तर गुलामी, आमच्या शिक्षकाला गुलाम करणं म्हणजे तुम्ही आमदार आहात आमचे की आम्हाला गुलामीसाठी पाठवणारे व्यक्ती आहात, हा एक मोठा प्रश्नच आहे. कामं तर आज विनाअनुदानित फार हलाखीचे दिवस काढतोय. पेन्शन पासून रिटायर झालेले आहेत, निवृत्त होऊन गेले शिक्षक, पण आज वेठबिगारी आणि वॉचमॅनचं काम त्यांना करावं लागतं आहे. म्हणजे असे अनेक, आणि आपण बघितलं लोकसभेच्या वेळेला तुम्ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमाने बघितलं, शिक्षकांना अक्षरशः पाणी सुद्धा नव्हतं. मग हे सगळे शिक्षकांचे हाल करत असतील तर आपण तुम्ही तुमच्या माध्यमाने अनेक वेळा दाखवलं, मी 10 वर्षापासून शिक्षकांसाठी अहोरात्रपणे काम करत होती. आणि आदरणीय उद्धव साहेबांनी पण आता शिक्षकांच्या पेन्शनसाठी म्हणा, अनुदानासाठी म्हणा, स्वतः आझाद मैदानावर नागपूरला पेन्शनच्या ठिकाणी जाऊन उद्धव साहेबांनी एक आश्वस्त केलेलं आहे की आपलं सरकार आल्यानंतर पेन्शन नक्की मिळेल.
महत्वाचा मुद्दा सांगितलेला आहे की तुम्ही पूर्वीही आमदार होता तेव्हा जी कामं झाली नाहीत ती पुन्हा कामं आता मुख्यमंत्र्यांकडनं करून घेण्यासाठी शिक्षकांना गुलाम करतायत. कुठेतरी शिक्षकांच्या स्वाभिमानाला मोठी ठेच पोहोचत आहे. शिक्षकांमध्ये उद्रेक निर्माण होईल का? कारण की जर शिक्षकांबद्दल असं बोललं जात असेल तर शिक्षकांच्या काय भावना आहेत? तुम्हाला काही फोन कॉल्स वगैरे आलेत का याबद्दल?
नक्कीच अनेक फोन आले की ताई आम्हाला गुलाम बनवण्याची भाषा केली जाते. कारण की ताई मी एक मुद्दा तुम्हाला मेन्शन करू इच्छिते, मी पण स्वतः एक शिक्षिका आहे, मी पण गेल्या 14 वर्षापासून शिक्षकी पेशेत काम करत आहे. मलाही ते लागू झालेलं आहे की आम्हाला गुलाम करणं म्हणजे आम्ही पारतंत्र्यात आहोत की काय असं आम्हाला सगळ्यांना आता वाटायला लागलंय. म्हणून अनेक शिक्षकांनी, अनेक संस्था चालकांनी मला फोन केले की ताई हे कितपत योग्य आहे असं आमच्यावर बोलणं, आणि खरंच ताई हे चुकीचं आहे, निषेधार्थ आहे की आम्हाला गुलाम करणं. तुम्ही काम करता आहात, आम्ही आमदार केलं होतं तुम्हाला, तुम्ही 6 वर्षात काम करू शकला नाहीत आणि पुढे सुद्धा तुम्ही जर आम्हाला गुलाम करण्याची भाषा वापरत असणार तर नक्की उद्रेक पाहायला मिळेल 26 तारखेच्या मतदानाच्या रूपाने.
नक्कीच तुम्ही तुमचा निषेध नोंदवला, आम्हाला माहिती दिली त्याबद्दल आपले खूप खूप आभार मॅडम.